Avchitwadi.
deputy त्या गावात आपले एवढे लग्न सरात लग्न झाले, त्या सगळ्यांच्या विवाह नोंदण्या होत्यात का रे तिकडं?
आता काय घरी जाऊन सांगू का मी? हा चर्चेला कळायला नको का? ते पोरं झालं रे तिथेच फार नोंदायला.
तुम्ही दौंडी द्या ना मग.
हा ना, हा
अरे ग्राम ठीक आहे, ग्रामपंचायतीचं काम दौडी देत असतात काय, तर जास्त त्याला कळू नाही का एवढं शासन प्रत्येक गोष्टीला हे करतंय, विवाह नोंदणीचे हे लावून घ्या. पण माणसात फार दोन तिसरं पोरग झाल्यानंतर लोकांना जेव्हा गरज पडती तेव्हा
हा हा
नाही आहे आहे थोडे लोक जरा थोडे जडच आहेत, पण तरी मला वाटत दौंडी बिवंडी किंवा कोणाला तरी सांगत जायचं झाले तेवढ्याला आठवणी करायच्या, ते विवाह नोंदणी करत जायची, बाबा हे दाखले हे झालं ना हे करायला पाहिजे बरं का, मोकळ्या वेळाचे काम नाही तर तू बिजीच असतं म्हणा आता मस्त आहे मग.
लावून घेते. हा आता तुम्हाला सांगू का, आता दौंडी हा प्रकार कमी झालाय. ग्रुप तयार केलाय ग्रामपंचायत, त्याच्यावर आम्ही एखादं टाक सूचना टाकतो आम्ही की आज असाचा फॉर्म भरायचा, आज असं करायचंय, त्याच्याकडे कोणी लक्ष देणार नाही. पण एखाद्या ग्रामपंचायतमध्ये भांडणं झाले याचा जर एखाद्याने मेसेज टाकला ना तर तो इतका व्हायरल करतात की भयानक, याला बोलला याला त्याला बोलले, एखाद्या ग्रामपंचायतमधून येऊन शिव्या दिल्या हे व्हायरल करतात. पण एखादी सूचना ग्रामपंचायतनी मांडली, उपसरपंचाने टाकली, सरपंचाने टाकली, त्याला कोण नाही हे करत.
नाही आहे, हे होतं बरं का, भाडे वसुल्या कर वसुल्या जरा थोडं जडच असतंय, पण त्याचं आपलं दौंडी बिवंडी थोडं लक्ष ठेवा, ठेवायचं तेवढं शक्य आहे तेवढं.
बरोबर आहे का नाही? कुठं कुठं लक्ष ठेवता अण्णा? हो
आता आपलं काम आहे, आपण जबाबदारी घेतल्यात गावाच्या खांद्यावर म्हणल्यावर करी जायचं. बरं मी काय म्हणतो ऐका ना, मला थोडी गणगणी गाड्या, मी मळ्यात चक्कर मारून येतो, जाऊ का रे जालू?
या
हा येऊ कुठे deputy?
हा या.
या या. मला सांग झाल्या, आता मी घरी गोर जाऊन सांगू का तो लग्न झाले दुसऱ्या दिवशी नाव नोंद?
हा नाही सांगायला पाहिजे, डिस्टर्ब होईल ना ते.
हा अरे डिस्टर्बचं जाऊ दे तिकडं, पण जे त्यांचं काम आहे ना हे.
हा अण्णा बिले ह्याचे आहेत बरं का deputy, तुमचा लय जिगरी मित्र आहे अण्णा.
मग हम्म
पण अण्णा विषय सांगू का तुम्हाला?
काय सांगतो?
सांगू का? तू जर इथून तुमच्या संग बोलून गेला ना तिकडं लगेच त्याला काय काम आहे अण्णाला, त्याचं मिलिंद तिकडं काम करतोय, आपला मोकळाच ना अण्णा गावात, कोणाला बी काही बी कान भरितो अण्णा.
हम्म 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 माझ्याविषयी नाही रे.
मग नाही रे काय तुमच्यापासून उठून ते तिकडे गेला ना लगेच अण्णा म्हणतो ते deputy ला काय सांगावा म्हणतो, deputy काही कामच करीत नाही, त्याला कशाला तुम्ही खुर्चीवर बसलं, तो विषय असा लय पैसे खातो लय आमक करतो लय तमक करतो लय सांगतो भाऊ.
हा घाबरे अण्णा गावा पैसे खायचं काय कशाला काय म्हणत, मला वाटत नाही भाई खरं.
आता बघा हा खरं वाटत नाही, एखाद दिवशी कळन खरं आहे का खोट.
मग अण्णा भारी आहे, माया पैसे लय गोड गोड बोलतो, नामा नामा करतो, मग तिकडे गेलो असं करतो काय?
तुम्ही त्या दिवशी साधा भाऊला कागद दिला होता का नव्हता दिला, तेव्हा हटकून तुला कागद देत नाही साधा भाऊला मानला ना, मी ना हटकून कागद देत नाही, तो विरोधात चलतो सगळा.
हा आईला हे बरोबर नाही राव. मग मला एका तोंडावर एक बोलायचं आणि मागे एक बोलायचं. मला सांगा अण्णाचं किती ऐकतो रे मी?
हा
कोण ऐकतो? सख्या बापाच तरी कोणी ऐकत का?
अयो तुम्ही ऐकता?
हा मग
त्या दिवशी तर ते का पाराव सांगत होते मा deputy ऐकत नाही, मी सतरा बाऱ्या सांगू सांगू दमलोय, मा नळाला पाणी येत नाही म्हणून.
मग तू तोंड काय शिवलं होतं काय? तू ऐकताच मी कधी कधी अण्णाचं किती शब्द झेलू तुम्ही अण्णाचं पडोस तर आवधी
आपण मी नळाला हात लावून बघितलं तर कुठं पाणी येतच नव्हतं, पाणी सोड.
गप उगे काही कुठे भरसतो. काय म्हणलं अण्णा अजून?
हा म्हणला पाणी टायमावर येत नाही, मला पाणी इथं प्यायला भेटत नाही, मला हांडा घेऊन जावा लागतो, deputy काय कामाच राहिला नाही, त्याला मतदान करू नका.
काय म्हणलं अजून?
मला काय भाऊ नाही सांगायचं काम आहे तुम्हाला.
आईला हे अण्णा भारीच आहे राव. हा कितीतरी अण्णाचे कामं केले तुम्ही.
हा
अण्णाचं को- कोणचं काम करीत नाही मी. ते नळ नवीन नळ बसून दिले तिथं.
मला काय करायची तिकडे तुमची निळताना अशी ना.
अरे निळ असं नाही भल्या माणसं, मी अण्णाचं काय ऐकत नाही, प्रत्येक शब्द अण्णाचा ऐकतोय. मला म्हणते चल नामा इकडं, चल नामा तिकडं. आणि काही काही गोष्टी मला अण्णाच्या पटत नाहीत काही सामाजिक दृष्ट्या, तरी मी करतो. मला सांग त्यांचे जुने विचार आहेत बुरचटलेले, मग आता त्या पद्धतीने सारखं चालून जमन का?
हा हा
काही नवीन याच्यात ऍड करावं लागतं तर मला काम करावं लागतं.
चालेल.
तरी मी ऐकतो बरं का त्यांचं सगळं जुनं ऐकून घेतो आणि त्याच्यातून मार्ग काढून हे करतो. आणि हा माणूस माझी निळा शिकतोय.
मला काय करायची भाऊ, तुम्ही तुमचं बघा. जाऊ deputy.
हा जा. ते म्हणतात ना लय ऐकायला गेलं का माणूस धावत आहे, ते असंच झालंय भाऊ. हे रे अण्णा.
सदा भाऊ इथं बसले काय?
हा बसलो इथं.
साखर एक किलो करा बरं का, आणि चहा पत्तीच पुडा द्या. काय म्हणता मग?
काय नाही, काय नाही deputy माग चालला होता तू.
चाललो काय आता, त्यांनी आवाज दिलता म्हणून बसलो होतो आपला.
त्यांना असेच माणसापासून माणसं काढायची सवय आहे.
हा
याला आवाज देतेन, त्याला आवाज देतेन, त्या अण्णाला बगलात घेतेन, आबाला बगलात घेतेन.
खरंय ना.
काम तर एक नाही धाडायचं, पण नुसतंच कडक कपडे घालायचे आणि छातीत आणून हे करायचे.
हा
आता तर काय नवीन ऐकलंय म्या, डाएट केलंय म्हणली डाएट.
काय कायच
डॉक्टरने सांगितलंय वजन कमी करायला.
<laughs>
आणि केळून सफरचंद दोन बदामन ती काळी खारीक याने कुठे डाएट होते असती का?
हे
डेपोटीचं म्हणजे एखाद्या सिंधुपट खासी असा कार्यक्रम चालू आहे.
खरंय.
आणि त्या ग्रामसेवकाला घ्यायचं जवळ, लोकांचे काम आणून पाडायचे, एवढाच कार्यक्रम आहे. एक माणूस चांगलं म्हणत नाही, उगं काय हे पदावर आहेत म्हणून लोक शालू ठोकीत आहेत. जेव्हा ते ना ग्रामपंचायतीला असे उलटे पडत आहेत ना, राम राम नाही घालायचे यांच्याकडे.
हा
यांचे बघून घ्या गॉगल तू केसो अशी छाती जस काय हिंद केसरी चाललाय.
अयो खरंय ना.
अरे जालू, माणसाने कसं नमून राहावा.
हा
यांचं नुसतं ह्याच्यावर तोंड टाक, त्याच्यावर असे डोळे इंगळे पिंगळे करायचे, नुसते रागा रागे. हे काय वागणे झाले का?
deputy आहे अशी आणि तुम्ही त्या तशी, एका माळीची मनी.
थोबाड फोडू का?
काय झालं ते तुमचं सांगत आणि तुम्ही त्यांचं सांगा.
तुम्ही बरे भाऊ तुमच्या दोघांचं.
काय माझं चारित्र्य आहे ना असं एकदम नितळ पाण्यावानी आहे, क्रिस्टल क्लिअर.
अहो तुमचं असं ना का नितळ पाण्यावानी, पण ते गढूळ पाणी करतात ना त्यांच्या तोंडानी.
ते चारित्र्य आणून करीत आहे ना, उद्याचा भावी आहे ना मी सरपंच.
हम्म खरंय.
हा
काही बोलत राव तुमच्या विषयी माग.
माग बोलत येत तोंडा बोलायची हिंमत आहे का?
मग
माग तर बोलत येत बायवनी. काय काय बोलत येत काय?
काय बोलत आहेत म्हणजे ते म्हणते कुठं काही काम असलं ना साधा नुसतं आडकाठी घाली तू बुवा.
हा आड काठी घाली तो.
हा लय बोलत येत, पण आता एवढं नाही सांगत भाऊ, मला काय करायची, तुम्ही तुमचं बघा.
हा का?
हा
आड काठी तर घातली नाही, आता काठी नाही थोडंच घाली तो आडू.
<laughs> राहीन का ते पण ग्रामपंचायत म्हणा ना मग.
ग्रामपंचायतच बंद करून टाकी. हा मग त्या आईला आलो एवढं चांगलं देवासारखं वागून सुद्धा नाव ठेवते deputy. बघू तुझी एकदा येतील कधी तरी तावडीत, मग बघतोच. फक्त खरं हॉटेल तू थांब.
मला काय करायची भो, तुम्ही तुमचं बघा, मी आपला जातो. मला कुठं खोड्यात टाकीता तुम्ही
कोड्यात
कोड्यात आपले त्या साखर आणि ते एक किलो भाऊ.
कोड्यात होय.
बस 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 बस.
कर शंकर, लय जादा झालं काय तुला?
हा?
हा लय जादा झालं तुला?
पुरुषोत्तम काय गरम झालाय तू जरा.
गरम झालं म्हणजे काय काय माती खातो तू माझ्या माग?
अरे ही भानगड आहे होय. आणि तू तू नाही माती खात का?
हा मी काय माती खाल्ली?
अरे तूही माझ्या माग याला काढी त्याला काढी त्याला वाईट सांग, शंकर्या असाच आहे तो तसाच आहे, अण्णा नीट मस्त सांगतो तू बी.
आणि तू नाही सांगत का ते गेला का, ए ते गेला रे, ते आला रे, आणि त्याला काय उद्योग नाही का रे, आणि कोणते उद्योग, आणि तू लय उद्योग करतो का? ते पोट्ट तिकडं करतं आणि इकडं लोकांना सांगतो का माझ्याविषयी तू?
अरे तुलाही मस्त माझे नको तू बोलू, तू मस्त सांगत काय मायला.
हा नको तू ते सांगत जाऊ आम्हाला. आलं का तुझ्या लक्षात? आणि हे एक आलं.
या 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 सदा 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 हे बस सदा.
ए आबा लयच माग काड्या टाकायचे काम करीता.
हा कोणी सांगितलं तुला? आणि तू नाही काढीत का काड्या टाकीत का माझ्या माग? मी गेल्यावर म्हणतो अण्णा असा अण्णा तसा.
थांब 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 थांब. अरे यो यो सदा तर माझ्याही विषयी मस्त बोलतो दुसऱ्या सगळं.
आबा नाना तुम्ही लयच असा उखळात कुटी तर तुम्ही आणि माझी deputy बशी
हा
अरे सदा भाऊ तूही मस्त काड्या करतो भाऊ आमच्या लय.
काड्या म्हणजे तुम्ही आमची कुटवले, तुमची उखलायची का आम्ही?
अरे सारे सांगत आहेत मला, माझ्या कानापर्यंत येत बर का, तुला वाटत असन लय सोजीवळ आहे काही नाही, तूही मस्त माझ्या काड्या
अहो कानापर्यंत येत नाही.
हा
तुम्हाला म्हणलं कोण?
करतो,
मी मी काड्या केलेलं कोण म्हणलं तुम्हाला?
मस्त काड्या करतो हा माझ्या.
मस्त काढेस
मग
मी काना मागे टाकून देतो तुम्हाला म्हणलं कोण
जाल्या म्हणला मला.
तुम्हाला?
मलाही यायलाच म्हणलंय ना, कळत नाही का?
त्याच्या र
कानापोत येतात
मग
माईला त्या जाल्याचे
गोष्टी, गोष्टी येतात कानापोत सदा.
हा आणि मी
आ काना पुढे येत्या, जरा कान हलके नका ठेवू. त्या deputy ला फोन लावितो, थांबा.
हा लाव,
आणि साधा
हा
कोणाला फोन लाव. हे
तुझ्याविषयी कधी काही बोललेलं नाही बरं का, परत बोलत नको जाऊ.
हा हॅलो हॅलो deputy, मंदिरापाशी या त्या जाल्याला घेऊन त्या काळ्या तोंडाला.
मग बोल.
काय काम आहे?
काम हे आवाजाला काय झालं? झालं काम हे महत्वाचं. इथं आपण आण नाही, मी एकटा नाही. आवाज चढून आवाज चढावा लागेल इथं. हा खरं खोटं करायची वेळ आहे, त्या जालेला घेऊन या.
फार मारा मारे वाले तुम्हाला इथं.
हा
मारा मारा यायचे नाही तर एकामेकाच्या नुसत्या ही करायच्या.
मग
आणि तुम्ही वय झालं ना कमून नुसते बोट घालिता, शांत बसत जा जरा हरिपाठाला जात जा.
अरे वय जरी अरे अरे वय बी झालं तर कोण कोणाची कमीपणा करून घेईन का?
भाऊ मस्त भाऊ काय मला
तुझ्या माग आम्ही बोलल्यावर तुला सब हे होतं, मिरची कशी लागली तुला, आणि तो आमच्या माग बोलतो तवा.
बो गावात कोणी
आबा तुमच्याबद्दल बोललेलं नाही बरं का मी.
मी बी बोललेलं नाही बरं का.
आणि मग कस काय म्हणता बोल
काय झालं
तुम्ही हे
काय झालं?
आबा? थोडं वर. काय झालं काय झालं?
आओ काय deputy तुम्ही बस शाने बसा.
आबा? ए
काय अरे यांना
बस आता. काय शान आहे
हा
बोलावलं, हे लय शाना माणूस असं तुम्हाला वाटलं काय?
काय केलं आम्ही आता?
हा
होय काय रे, काय कशाला बोललो मला?
कोण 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 म्हणलं तुम्हाला वाईट आहे?
अरे हे deputy पण माझ्याविषयी वाईट बोलतो येणे.
कोण म्हणलं तुम्हाला ते?
अरे मला
कोण बोललं कोण बोललं?
जा बोल,
हे काय हे सांगितलं तर.
माझ्याविषयी बोलला, तुझ्याविषयी बोलला, यांच्याविषयी बोलला, हे म्हणते या आबाला उद्योग नाही.
आणि अण्णा तुम्ही मला सांगा लय शान आहे का? तुम्ही माझ्याविषयी नाही बोलत का त्याला?
हा मग
हा काय काय म्हणले त्याला पशी? तो माझं ऐकत नाही, हे ऐकत नाही, ते ऐकत नाही. काय ऐकलं नाही हो तुमचं? माग माहेर तोंडवर लय गोड गोड बोलतात, माग त्याला बोलत बाई मायापाशी.
हा हा काय म्हणले deputy ला? deputy काय म्हणतो ते मला?
त्याला काय विचारतो? मला म्हणला सध्या माग तुम्हाला शिवाय देतोय, विचार त्याला.
ए ते बी म्हणला मला deputy शिवाय देतेत माग.
ए कावा ते म्हणलो रे मी तुला शिवाय देतो म्हणून मी.
ए, अरे मी deputy चं कवा काय बोललो? ए जाल्या तू, अरे अरे ह्यो ह्यो नारद आहे कळीचा.
ए तुला कोण सांगितलं रे हे?
कोणी म्हणजे
मी यांना नाव ठेवतो, त्यांना त्यांना ते मला नाव ठेवते.
हो इथं कुठं धरता?
ह्यो ह्यो त्याला गे नारद आहे कळीचा.
ए
अरे मी कवा डेप
ओ सदा थांबा
असं करून केलं.
हो सोडा, मी काय नाही सांगितलं, जे आहे ना तेच सांगितलंय मी. deputy जे तुम्ही माग बोलले ना तेच मी साधा भाऊला सांगितले. आणि साधा भाऊ तुम्ही ते दिवशी बोलले होते की मला दुकाना पुढं, मी तेच जाऊन deputy ला सांगितले. अरे अण्णा तुम्ही उठून गेले ना ते deputy माय तुमच्या विषयी जे बोलले का तेच मी तुम्हाला येऊन सांगितले. तुम्ही जाऊ deputy विषयी बोलले का ते deputy ला जाऊन सांगितले. आणि तुम्हाला बी काय चुकलंय माझं? तुम्ही ना एकत्र चहा प्यायला आले का तोंडावर लय गोड बोलातात, माग जर गेले ना एक नेरोच्या विषयी खार खातात. अण्णा उठून गेले की लगेच अण्णा विषयी खार खायचं. काय चुकलंय माझं deputy सांगा ना तुम्ही. हा बसा तसेच, जातो निघून मी.
येड ये.
येडं आहे आवा, पण आपल्याला शहाणपणा शिकून गेलंय ती.
बरोबर आहे साधा तो. आपण त्याला येडं म्हणतो, भोळं म्हणतो, पण ती येडं नाही, ते शान आहे. मला सांगा काय चुकलं हो त्याचं? बरोबर आहे त्याचं. आपण असे लोकांच्या कार्यक्रमात गेलो, कुठे गेलो तर लय चांगलं, सदा चांगला, अण्णा चांगला, आबा चांगला, पण एक एक उठून गेले का त्याच्या मागे निंदा निंदा करायला चालू होतो. अण्णा तर माझं मत चांगलं आहे, पण अण्णा उठून गेला का त्याच्या कमी सांगायला चालू करतो. सदा तर माझं थोडं झालं का सदा विषयी करत बसतो. मला एकच म्हणायचं की जे आपण तोंडवर आणि जे एकमेकाचे चोगा असले बोलतो ना तेच मागं बोलायला पाहिजे. याच्यामुळे काय हो राहिलं माहितीये का, आपण बोलतो ते आणि करतो ते असं व्हायला लागले.
हा खरे
तोंडावर गोड आणि माग हा
नाही होतंय होतंय बर का.
नाही, भारीच भरलं राव ते.
आता टाळलं पाहिजे
हम्म
नाही नाही, भारीच भरला ते.
आहे ना,
आणि काय झालं माहिती का, ह्या निंदनालस्तीमुळे ना एक मानाच्या मनात पापचा एकमेकाविषयी विष पा व्हायला लागले.
हा हे बरोबर आहे.
सदा मी मग सदा संग गोड बोलतोय, पण सदाच्या मनात आणि माझ्या मनात याची कदकद आहे. deputy मला असं बोलला होता राव माग, बोलून दाखवीत नाही पण ते मनात राहते, त्याच्या
पण मनात ठेवीत
कलुषित होते मन.
कलुषित मन होते, त्याच्यामुळे बाय
वर वर ओके ना, आतून सगळे धोके चालू आहे.
हा
तोंडावर बोललेलं बरं, पण माग कुचिने केलेलं चांगलं नाही.
खरंय,
तो ज्याला येडा होता पण चांगलं शिकून गेला.
शिकून गेला.
यातून एकच धडा घ्या, आपण जसे समोर बोलतो तसेच माग बी बोला, एकमेकाविषयी काड्या करू नका. अगदी बरोबर आहे. चला, तो गेला शहाणपण शिकून आता.
होतंय
प्रयत्न करीतो मी आता मागे बी चांगलं बोलायचं.
चला चला, खरंय खरंय. हा हा होत.
पुरुषा असं होतंय भाऊ बर का.
अरे मोकर भांडणं झुपले होते आपले.
नाही नाही तुम्ही.
चला सदा चाल.